अजून एक सांगण्याची गोष्ट म्हणजे सर्वांचे लाडके आणि प्रख्यात मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर या चित्रपटात त्यांनी गांधीजींची भूमिका केलेली आहे. गंमत म्हणजे जेव्हा जेव्हा दिलीपजी हे सेटवर जात असत तेव्हा ते संपूर्ण गेटअपमध्ये जात असत आणि संजय दत्त यांना दिलीपजी यांना त्या पेहरावातच बघायची सवय होती. त्यामुळे चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झाल्यानंतर चित्रपटाच्या प्रीमियरला जेव्हा दिलीपजी हे त्यांच्या नेहमीच्या पेहरावात गेले कुठल्याही गेटअप विना, तेव्हा संजय दत्त यांनी त्यांना ओळखलंच नाही. हे कोण आले बाबा प्रीमियरला असे त्यांच्या चेहऱ्यावर भाव होते. तेव्हा दिलीप प्रभावळकर यांनी स्वतः त्यांना सांगितलं की मैं दिलीप प्रभावळकर, मैंने ही गांधीजी का रोल किया था. आणि हे बघितल्यावर संजय दत्त अगदी आश्चर्यचकित झाले की इतका बदल ह्या माणसाने या भूमिकाकरता केला होता. आणि यात काही आश्चर्य नाही की त्यांनी भूमिकेकरता नेहमीप्रमाणेच मेहनत घेतली होती. म्हणूनच या गांधीजींच्या भूमिकेकरता दिलीप प्रभावळकर यांना त्या वर्षीचा सहाय्यक अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. आणि त्यानंतर या चित्रपटाचा तेलुगू रिमेक आला होता शंकरदादा जिंदाबाद. चिरंजीवी यांनी प्रमुख अभिनेते केलेल्या या चित्रपटात सुद्धा गांधीजींची भूमिका ही दिलीप प्रभावळकर यांनीच केली होती. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या दोन भाषांमध्ये गांधीजींची भूमिका साकारणारे दिलीप प्रभावळकर हे पहिले अभिनेते ठरले. तर या चित्रपटात पुढे जात असताना राजू हिरानी यांनी जी काही कथा याची बांधली होती त्या कथेमध्ये एक छोटासा कॅमिओ होता आणि हा कॅमिओ त्यांनी आमिर खानला डोळ्यासमोर ठेवून लिहिला होता. आमिर खान यांची सुद्धा इच्छा होती या चित्रपटात काम करायची, मात्र आमिर खान यांच्या डेट्सचा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांना ती भूमिका करता आली नाही आणि मग ही भूमिकाच, हा कॅमिओच राजू हिरानी यांनी काढून टाकला. अजून एक कॅमिओ या चित्रपटात होता, तो सुद्धा दुर्दैवीपणे काढावा लागला. झालं असं की मुन्ना ह्या चित्रपटाचा जो प्रिक्वेल होता मुन्नाभाई MBBS, त्या चित्रपटामध्ये मुन्नाभाईच्या वडिलांची भूमिका ही संजय दत्त यांचे वडील सुनील दत्त यांनी केली होती. आणि ह्या चित्रपटात सुद्धा म्हणजे लगे रहो मुन्नाभाईमध्ये सुद्धा मुन्नाभाईच्या वडिलांचा एक छोटासा कॅमिओ सुनील दत्त यांनी करावा अशी राजकुमार हिरानी यांची इच्छा होती. परंतु दुर्दैवाने त्याच्या आधीच ह्या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू होण्याआधीच सुनील दत्त यांचं निधन झालं, त्यामुळे तो कॅमिओसुद्धा राजू हिरानी यांना काढावा लागला. या चित्रपटात एक प्रसंग आहे ज्यामध्ये मुन्नाभाई आपले अनुभव रेडिओवर सांगत असतो आणि त्यात एक असा प्रसंग आहे की तो मुन्नाभाई म्हणतो की मेरे को अपने बाप से बहुत बात करने का था, लेकिन बाप अचानक चला गया, बहुत कुछ बोलना रह गया. खुद्द संजय दत्त यांनी एका मुलाखतीत सांगितलंय की हा प्रसंग चित्रित करणं त्यांच्याकरता अतिशय कठीण होतं.
याचं कारण सुनील दत्त यांना संजय दत्त यांच्याशी काहीतरी बोलायचं होतं, परंतु त्या दिवशी सुनील दत्त यांची तब्येत अशी अतिशय खराब होती, नीट नव्हती, म्हणून संजय दत्त यांनी असं म्हटलं की आपण नंतर बोलूया, परंतु तो नंतर आलाच नाही, कारण त्यानंतर अवघ्या काही काळातच सुनील दत्त यांचं निधन झालं. त्यामुळे ही गोष्ट संजय दत्त यांच्या मनात कुठेतरी लागून राहिली होती आणि त्यामुळे हा प्रसंग चित्रित करताना त्यांचे डोळे नक्कीच जडावले होते. असो, अशा सगळ्या धामधुमीतून नंतर चित्रपट प्रदर्शित झाला आणि चित्रपटाने इतिहास घडवला. फिल्मफेअरची 4 पारितोषिकं मिळाली, तर 4 राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा या चित्रपटाने पटकावले. सगळीकडे धूम झाली आणि त्यानंतर गांधीगिरी हा शब्द आपल्याकडे सामाजिक आणि राजकीय पातळीवर प्रचलित झाला. अनेकदा अहिंसक पद्धतीने केलेल्या आंदोलनाला गांधीगिरी करून केलेलं आंदोलन असं म्हटलं जाऊ लागलं. हा या चित्रपटाचा एक विशेष परिणाम म्हणावा लागेल.
देख, अपन तेरे को फुल विनम्र के साथ रिक्वेस्ट कर रहा है, थोड़ी देर के लिए रोक के रख, हम लोग की मीटिंग की काय को वाट लगा रहा है।
अपन भी बोले तो क्या विनम्र करता है कि।
विनम्र।
असो, या चित्रपटाने सुद्धा आपल्याला आधीच्या प्रिक्वेलसारखंच खळखळून हसवलं आणि त्यामुळे या चित्रपटाचा सुद्धा आपण पुन्हा एकदा आनंद या चित्रपटाच्या माहितीतून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला गांधी जयंतीच्या शुभेच्छा देतो. नमस्कार.